नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. परभणी जिल्ह्यात सध्या हर घर तिरंगा हे अभियान राबविण्यात येत असून 13 ते 15 ऑगस्ट या कालावधीत प्रत्येक घरावर, शासकीय कार्यालय आणि खाजगी आस्थापनांवर तिरंगी ध्वज फडकवण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. परभणी जिल्ह्यात विविध कार्यक्रम आणि उपक्रमाच्या माध्यमातून हे अभियान यशस्वी करण्यात येत आहे. हर घर तिरंगा अभियानाच्या माध्यमातून आपल्या घरावरही तिरंगी ध्वज फडकवण्याचं भाग्य हे प्रत्येक नागरिकाला मिळालेलं आहे. त्यामुळं आपल्या घरावरही तिरंगा डौलानं फडकावा ही मनोमन असलेली इच्छा आज परभणी शहरातील नाथनगर येथील 81 वर्षीय ज्येष्ठ नागरिक भास्करराव गौतम यांनी पूर्ण केली. आपल्या मनातील इच्छा त्यांनी मुलगा छायाचित्रकार योगेश गौतम यास बोलून दाखवली आणि योगेशनंही वडिलांच्या इच्छेला मान देत नवीन झेंडा आणि काठी हे साहित्य त्यांना आणून दिले. सकाळी 81 वर्षीय भास्करराव गौतम यांनी घरातून तिरंगा ध्वज हातात घेऊन आपल्या घराच्या छतावर हा ध्वज दिमाखात उभा केला आणि त्या ध्वजाला मानवंदना दिली. आज समाजात 15 ऑगस्ट, 26 जानेवारी हे राष्ट्रीय सोहळे काही नागरिक केवळ सुट्टीचे दिवस म्हणून या दिवशी मौजमजा करतात. मात्र 81 वर्षीय भास्करराव गौतम यांनी आपल्या घरावर उभारलेला हा तिरंगा आणि त्यांच्या मनात देशाप्रती असलेली भावना ही इतरांसाठी निश्चितच प्रेरणादायी बाब आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.